एकदम भारी भिजल्या, पण लवकर टाकेल त्या कालनं.
डाळ करण्यासाठी तूर भिजत घातली होती. काल दुपारी एक वाजता घातली. रात्री पाण्यातून काढून कपड्यावर झाकून ठेवली, ती डांबून ठेवली. आता त्याला तेल लावून वाळत घालायचं आहे. मग त्याची डाळ डाळ चांगली होती. तुरीची डाळ तयार करण्याची प्रोसेस. तेल का बरं लावलं जातं?
तेल लावलं जातं चिकन हे निघत म्हणून टरला.
तेल लावल्यानं वरचं टरफल सुटल्या जातं डाळीचं, म्हणून तेल लावलं जातं. मग ते आता उन्हात वाळत घालायचं. तुरीला चांगल्या प्रकारे मोड आलेले आहे. रात्रभर कपड्यात डांबून ठेवलेली होती. आता ते वाळत घालायची वरती. त्याची डाळ चांगली तयार होते. त्याला तेल लावलेलं आहे. पातळ करून वाळत घालूचं. तुरीत वाळत घातले आहेत. चांगले पातळ करून वाळत घातले म्हणजे लवकर वाळल्या जातील, कारण ते ओलावा असला का मग खराब होतील. भिजलेले आहे ना त्या, मोड पण आलेली आहे चांगले त्याला, त्याच्यामुळे चांगल्या पातळ करून वाळत घातले.
भिजून तूर केलेले द डाळ बरेच दिवस टिकल्या जाते. असं तर मशनरी पण करून आणतात बिना भिजलेली देऊन, पण ती डाळ लवकर खराब होते, त्याला लवकर कीड लागल्या जातं. ही आपली जुनी गावरान पद्धत आहे. जुनी पद्धतीत त्यामुळे डाळ पण बरेच दिवस टिकल्या जाते. शिजायला पण लवकर शिजले जाते डाळ. काल नवीन पद्धत आलेली आहे मशनरी, ते लवकर काढून मिळते आणि जास्त कष्ट पण नाही त्याला. पण मग ती गोष्ट खायला चवदार पण नसते आणि टिकल्या पण जास्त वेळ काळ टिकत नाही ती पण.